रामकृष्ण हरी. यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आज एक रूढी परंपरेनुसार प्रथा आहे, ती प्रथा म्हणजे डोहाळे जेवण. डोहाळे जेवण म्हणजे नेमकं काय आहे? तर विवाहानंतर मातृकुळ आणि सासर या दोघांमध्ये एक उत्कंठा असते. ती उत्कंठा म्हणजे गुड न्यूज. ज्या दिवशी गुड न्यूज येईल त्या दिवशी दोन्हीही कुटुंब अगदी अतिशय आनंदामध्ये असतात. तर डोहाळे जेवण म्हणजे काय व डोहाळे लागणे म्हणजे नेमकं काय होते, या डोहाळे जेवणाची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला मी सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला पोहोचवा. डोहाळे जेवण याला काही शास्त्राधार आहे का? तर शास्त्राधार असा आहे, रामायणामध्ये राजा दशरथजीला असल्या ज्या तीन राण्या कैकेयी, सुमित्रा आणि कौशल्या ह्या जेव्हा गरोदर राहिल्यात तेव्हा कुलगुरू वशिष्ठांनी राजा दशरथाला बोलवून घेतलं आणि वशिष्ठ म्हणतात, कुलगुरू वशिष्ठ सांगे नृपवरा, असती गरोदरा तुझ्या कांता. धर्मशास्त्र ऐसे डोहाळे पुसावे आणि त्यांचे पुरवावे मनोरथ. डोहाळे या शब्दाचा अर्थ गर्भवती महिलेच्या मनात निर्माण झालेल्या विशेष उत्कंठा, ती खाण्याची असो, पाहण्याची असो, जी असेल ती, आणि त्याचं रूपांतर डोहाळे यामध्ये होते. खाण्याची उत्कंठा असेल तर त्याला डोहाळे जेवण अशा प्रकारे संबोधतात. या संस्काराचं मुख्य कारण काय आहे? तर मुख्य कारण असं आहे की गर्भातील जे गर्भस्थ शिशु आहे, बाळक आहे, बालक आहे, त्या बालकाचं रक्षण व्हावं याकरता ईश्वराला विनंती करणे होय, म्हणजेच डोहाळे जेवण हा विधी आहे. तर अशा प्रकारे 5 महिन्याची अवस्था त्या गर्भातील बालकाची झाली की 5व्या महिन्यात त्या बाळाच्या बरं का मध्ये एक प्राण निर्माण होतो आणि त्याचे स्पंदन आईला 5व्या महिन्यात जाणवतात. प्रत्येक शरीरामध्ये एक हृदय असते, मात्र आईच्या हृदयामध्ये आईला दोन हृदयाची जाणीव होऊ लागते. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, गर्भाची आवडी मातेचा डोहळा, जेथीचा जिव्हाळा तेथी बिंबे. गर्भी असता बाळा कोण पाडी त्याचा लळा, कैसा लागवी सूत्रधारी कृपाळुवा माझा हरी. जेव्हा जसं जसं आईच्या हृदयामध्ये उदरामध्ये बाळ वाढते तशी तशी त्याला अन्न रसाची गरज असते. मग शरीरामध्ये आईला आणि बाळाला दुप्पट आहाराची गरज असते बरं का. मग आता साधारण 7वा महिना जेव्हा लागतो तेव्हा बाळाची वाढ पूर्ण झालेली असते आणि त्या बाळाला आहाराची गरज असल्यामुळे अधिकाधिक अन्न पुरवठ्याची या महिलेला आवश्यकता असते. आणि म्हणून गर्भाची आवडी मातेचा डोळा, त्यानुसार त्या गर्भस्थ बाळाचे चोचले पुरवण्यासाठी बरं का हे डोहाळे जेवण प्रथा निर्माण झालेली आहे. परत 7व्या महिन्यात तिला या डोहाळे जेवणाच्या सोहळ्यानंतर माहेरी पाठवण्यात येते. कारण सासरकडचे लोक जरी तिची पूर्ण काळजी घेत असेल, पण त्याहीपेक्षा माहेरचे लोक तिची जास्तीत जास्त काळजी घेत असतात. म्हणजे याच्या मागचा उद्देश असा असतो की त्या गर्भस्थ आईची आणि बाळाची ही प्रकृती चांगली राहावी, आरोग्य चांगलं राहावं आणि या दोघांचे आरोग्य उत्तम राहण्याकरता या डोहाळे जेवणाची ही प्रथा पडलेली आहे. आता डोहाळ जेवणाचा विधी कसा आहे? या डोहाळे जेवणाचा काही मुहूर्त काढावा लागतो का? पुरोहिताची गरज आहे का पूजा करण्याकरता? तर तसे अजिबात नाही. कारण ज्याप्रमाणे विवाह, मुंज याचा मुहूर्त काढावा लागतो, तसा डोहाळ जेवणाचा मुहूर्त काढण्याची गरज नाही. मग आठवा महिना लागण्याच्या आधी तुम्ही कधीही शुभ दिवस पाहून त्या दिवशी तुम्ही डोहाळे जेवणाचा कार्यक्रम ठरवू शकता. तर हा घरच्या महिलांच्या उपस्थितीमध्ये हा ओटी भरण्याचा कार्यक्रम हा पार पाडायचा असतो. मग आता हा कार्यक्रम साध्या पद्धतीनं करायचा की मोठा करावा यासाठी काहीही बंधन नाही. काही ठिकाणी आपापल्या इच्छेनुसार, आवडीनुसार अथवा आपल्या परिस्थितीनुसार हा सोहळा करतात. आता काही ठिकाणी सायंकाळी हा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम करतात, ओटी भरण्याचा कार्यक्रम करतात, काही सकाळी करतात, तर काही म्हणजे सोयीनुसार हा कार्यक्रम करण्यात येतो. गर्भवती महिलेच्या आनंदाकरता तिला फुलांची सजावट करतात आणि हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, त्याचबरोबर फुलांचा गजरा आणि अशा प्रकारे ओटीचं साहित्य म्हणजे तांदूळ, त्यामध्ये नारळ, सुपारी, हळकुंड, खारी, खोबऱ्याची वाटी आणि पाच फळं अशा प्रकारे गर्भवती महिलेची ओटी तिची सासू भरत असते. आणि दुसऱ्या नंबरची ओटी ती म्हणजे अगदी महत्त्वाची आहे, कारण ती प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा असलेली अशी गर्भवती महिलेच्या आईची असते. गर्भवती महिलेची आई मुलीकरता आणि जावयाकरता पूर्ण कपड्याचा आहेर आणत असते. लेकीला साडी चोळी, जावयाला शाल, श्रीफळ, टोपी आणि पूर्ण कपडे देऊन, दोघांना कपडे देऊन दोघांचा सन्मान करते आणि औक्षण करत असते व लेकीची ओटी भरते. दोन्ही परिवाराचा आनंदाचा क्षण म्हणजे हा सोहळा. दोन्ही परिवार एकमेकाला आहेर करतात, भर आहेर करतात आणि त्या ठिकाणी या सोहळ्याला आलेले सर्व जे नातलग आहेत त्या नातलगांचा सुद्धा मानपान त्यांना देऊन सत्कार करतात. असा हा सोहळा दोन्ही परिवाराकडून मोठ्या आनंदामध्ये होत असतो, उत्साहामध्ये होत असतो. त्यानंतर मग जमलेल्या ज्या महिला असतात, त्या जमलेल्या महिला कोणी तिचं हळदी कुंकानं पूजन करत असेल, हळदी कुंकू लावत असेल, औक्षण करत असेल, हे म्हणजे सासूने ओटी भरल्यानंतर मग करायचं असते. आणि हिरवी साडी चोळी हे सर्व या सासरच्या लोकांकडूनच पाहिजे असते. तर अशा प्रकारे आज आधुनिक काळामध्ये त्या महिलेच्या आवडीनुसार तिला गिफ्टसुद्धा देण्याची एक प्रथा आहे. आता चंद्रावर बसवून त्यावर धनुष्यबाण हातात घेऊन अशा प्रकारे हा सोहळा करतात. काय कारण असेल याला? याच्या मागची भावना आहे. ती भावना अशी की गर्भावस्थेतील जे दिवस असतात ते दिवस अतिशय शीतल आणि अतिशय सुखात जावोत बरं का, ही त्या मागची एक मनोकामना असते. आणि यानंतर डोहाळे जेवणामध्ये त्या गर्भवती स्त्रीला आवडणारे जे पदार्थ असतात, पंचपक्वान्न, गोड, आंबट, तिखट, म्हणजे चविष्ट चटण्या, अशा प्रकारची रेलचेल असते. त्यामध्ये मग बटाट्याची भाजी असेल, मसाल्याचे भरलेले वांगे असतील, भरलेली तोंडली असतील, पोळी असेल, पुरी असेल, त्यानंतर वाटाणा, त्यानंतर मुगाची उसळ बरं का, पापड, लोणचं, त्यानंतर वरण भात, गुलाबजाम, पुरणपोळी, बासुंदी, खीर, श्रीखंड, अशा प्रकारे अनेक असे पदार्थ त्या डोहाळ जेवणामध्ये असतात. हे खाण्याची रेलचेल जरी असेल, पण त्या ठिकाणी त्यावेळी त्या महिलेच्या आहाराची विशेष तिच्या आवडीनुसार अधिकाधिक काळजी घेतली जाते. कारण बऱ्याच महिला पहिल्या महिन्यापासून काहींना उलट्याचा त्रास असतो, काहींना मळमळ होत असते, त्यामुळे जेवण जात नाही. आणि अशा प्रकारे सातव्या महिन्यात तर अन्नरसाची अतिशय गरज आहे दोघांच्याकरता, म्हणजे गर्भातील बाळाकरता आणि त्या गरोदर आईकरता आहाराची गरज आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आवड लक्षात घेऊन तिला आहार दिला जातो. आता सातव्या महिन्यामध्ये तिला आरामाची फार गरज असते, नितांत गरज असते. सासरेसुद्धा तिला, सासरचे लोक तिची काळजी जरी घेत असतील, पण त्याहीपेक्षा थोडीशी काही पटीनं अधिक अशी काळजी माहेरची मंडळी घेत असते. आणि म्हणून डोहाळे जेवणाचा कार्यक्रम झाला, हा सोहळा झाला की तिला माहेरी सासरीचे लोक पाठवत असतात आणि माहेरची मंडळीसुद्धा तिला घेऊन जात असते, कारण माहेरी तिला भरपूर असा आराम मिळतो.
आणि डोहाळ जेवणामधला एक आणखी एक विधी म्हणा किंवा एक प्रथा म्हणा, तर तो असा असतो की त्या गर्भवती महिलेला न दिसू देता दोन वाट्या असतात, त्या वाट्यांमध्ये दोन पदार्थ ठेवतात. एका वाटीमध्ये बर्फी किंवा जिलेबी ठेवतात आणि दुसऱ्या वाटीमध्ये पेढा त्याला झाकून ठेवतात. आणि ही पूर्व परंपरागत चालत आलेला एक प्रकार आहे. आणि या खेळातील फार एक गुपित असते, ते म्हणजे त्या गरोदर महिला त्याची निवड करायला सांगतात आणि निवड करत असताना तिने जर तिच्या हातात जिलेबी आली तर मुलगी होईल आणि पेढा निवडला तर मुलगा होणार असा अंदाज बांधला जातो. अशा प्रकारे डोहाळे जेवण मोठ्या थाटामाटात साजरं केलं जाते. त्याला माहेरकडचे, सासरकडचे सर्व पाहुणे येत असतात. आपापल्या प्रथेनुसार हा प्रकार, हा विधी केला जातो.